नमस्कार, ते तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठी एक सुंदर असा फ्रॉक कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील माझे नवनवीन व्हिडिओ येत राहतील, ते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तेव्हा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी अशा प्रकारे हा कपडा आधी डबल फोल्ड केला आणि पुन्हा मी चार पदरी हा कपडा असा ठेवलेला आहे. इथे बघा, तुम्हाला हे दिसत असतील, हा कॉटनचा कपडा असल्यामुळे असा तो एकमेकांना चिपकतो. हे बघा, हे दोन फोल्ड आणि हे दोन फोल्ड आहेत. तर अशा प्रकारे ते करून घ्यायचं आहे. एक मीटर कापडामध्ये खूप छान असा फ्रॉक तयार होतो दोन ते तीन वर्षाच्या मुलीसाठी. इथे बघा, मी शोल्डरसाठी मार्किंग करून ठेवलेलं आहे. तर इथे मी शोल्डर घेतलेला आहे बघा पाच इंच, मुंडा खोली देखील मी इथे पाच इंच घेतलेली आहे आणि इथे मी घेतलेलं आहे छातीचं माप. तर इथं छातीचं माप आहे वीस इंच. तर मी इथे त्याचा चौथा भाग म्हणजे पाच इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी मी ॲड केलेला आहे. सात इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे दोन इंच, हे बघा, आणि गळा उंची मी इथे घेतलेली आहे तीन इंच आणि त्यानंतर मी एक इंच वर इथं खूण करून अशा प्रकारे आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही चौकोन आकार देखील देऊ शकतात. आणि इथे मुंडा खोलीसाठी आकार देताना देखील मी इथे एक इंचावर मार्किंग केलेला आहे आणि आकार दिला आहे. दोन्ही बाजूच्या मुंडाला एकच मी मार्किंग केलेला आहे. त्यानंतर मी इथे कमरेसाठी मी इथे मार्किंग केलेलं आहे नऊ इंचावर, सॉरी आठ इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर त्याची उंची मी घेतलेली आहे इथे. तर इथे मी फ्रॉकची उंची घेतलेली आहे अठरा इंच. मी इथे प्लस दोन इंचाची इथे फ्रील लावणार आहे. तुम्ही डायरेक्ट वीस इंच देखील घेऊ शकता. जर तुम्हाला फक्त पट्टी फोल्ड करून हवी असेल तर तुम्ही वीस इंच घेऊ शकता किंवा जशी उंची तुम्हाला घ्यायची तशी तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर इथे मी खालच्या बाजूला घेर घेतलेला आहे अकरा इंच.
हे बघा, इथं अकरा इंच मी घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथून हे जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथून वरपर्यंत मी दीड इंचावर अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथून असा गोल आकार देऊन घेतला आहे. आणि त्यानंतर हा जो आपला पॉइंट आहे तिथून मी हे कमरेचं जे आपण मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. इथे व्हाईट चॉक असल्यामुळे तुम्हाला तो दिसत नाही. अशा प्रकारे मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून करून घेणार आहोत. जर तुम्हाला फ्रिल लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात किंवा तुम्ही नुसती पट्टी देखील याला जोडू शकतात. याचं स्टिचिंग देखील मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये दोन वर्षाच्या किंवा तीन वर्षाच्या मुलीसाठी छोटा फ्रॉक कसा तयार करायचा त्याची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर चला हे आपण कट करून घेऊया. हे बघा, आपलं कटिंग करून झालेलं आहे. इथे मी हे शोल्डर इथे जॉईंट आहे, म्हणजे मी दोन्ही पार्टचं शोल्डर वेगवेगळं करणार नाही, ते शिवताना मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण याची स्टिचिंगला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी कटिंग करताना तुम्हाला दाखवलेलं होतं, मी शोल्डरचा दोन्हीही पार्ट मी कट केलेले नाहीत. म्हणजे हे बघा, तुम्हाला हे दिसत असेल. हे बघा, अशा प्रकारे दोन्हीही शोल्डर हे जॉईंट आहेत, कारण हा कॉटनचा बारीक कपडा आहे. जर शोल्डर मी कट करून नंतर इथे मी स्टिचिंग करताना इथे जोडलं असतं तर त्याचे धागे निघतात, त्यामुळे मी हे जॉईंट राहू दिलेलं आहे. सगळ्यात आधी आपण अशा प्रकारची मी ही एक पट्टी घेतलेली आहे. ही पट्टी याची रुंदी एक इंच आहे, तर ती पट्टी आपल्याला इथे अशा प्रकारे गळ्याच्या संपूर्ण अवतीभोवती लावून आपल्याला एक त्याला पायपिंग किंवा मग तुम्ही अशी अशा प्रकारची फोल्ड पट्टी देखील लावू शकतात. मी अशा प्रकारची पट्टी लावणार आहे. तर सगळ्यात आधी मी ही पट्टी अशी ठेवून संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली पट्टी जॉईन झालेली आहे. आता मी इथे असे संपूर्ण बाजूने छोटे छोटे कट्स लावून घेणार आहे. आता ही पट्टी आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून इथे कॉर्नरला आणि साईडला देखील मी शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा, आपली पट्टी जॉईन करून झालेली आहे. आता मी इथे मुंढ्याला देखील अशाच प्रकारे लावून घेणार आहे पट्टी, दोन्ही साईडला मी लावणार आहे.
हे बघा, दोन्हीही बाजूला आपली मुंडा खोलीला अशा प्रकारची पट्टी जॉईन करून झालेली आहे. आता आपल्याला हे दोन्हीही पार्ट उलट करून असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवून घेतले आहे. आता आपल्याला इथे शोल्डरला अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे दोन्ही बाजूला. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारचं हे आपलं दोन्ही बाजूचं शोल्डर जॉईंट आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कट करून देखील हे करू शकतात, पण हे छान वाटतं. आणि त्यानंतर इथे शोल्डरला शिलाई टाकून घेतल्यानंतर मी इथे जी आपण दीड इंच सॉरी दोन इंच मार्जिन ठेवलेली आहे तिथून आपण शिलाई टाकून घेणार आहोत. पण मी इथं दीड इंचाचीच मार्जिनवर शिलाई टाकणार आहे, कारण हा हा, हा कॉटनचा कपडा आहे आणि कॉटनचा कपडा धुतल्यानंतर आकसतो, त्यामुळे मी इथे दीड दीड इंचाची मार्जिन शिवून ठेवून शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, दो-, बघा दोन्हीही बाजूला आपली फिटिंगची शिलाई देखील झालेली आहे. आता हा फ्रॉक आपण सरळ करून घेणार आहोत. हे पहा, फ्रॉक सरळ करून झालेला आहे. आता इथे आपल्याला खालच्या बाजूने थोडा खालीवर कपडा असेल तर सरळ व्यवस्थित दोन्ही कपडे एकसारखे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि नंतर इथे आपण फ्रिल लावणार आहोत. इथे बघा, मी चार इंच रुंदी असलेल्या ह्या दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत. आपल्याला लागले तर एक्स्ट्रा मी परत अजून जोडून घेणार आहे. तर ह्या पट्ट्या जोडून झाल्यानंतर आपण फ्रिल तयार करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारची मी ही पट्टी तयार करून घेतली आहे. याची रुंदी चार इंच आणि लांबी ही दोन ते अडीच मीटर मी घेतली आहे. ती तुम्हाला फ्रिल कितपत पातळ किंवा जवळ पाहिजे त्यानुसार तुम्ही ती करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आता हा कापड आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपण अशा प्रकारे संपूर्ण पट्टीची फ्रिल तयार करून घेणार आहोत. आपण डायरेक्ट कापडावर देखील ठेवून सॉरी आपण स्लीव्हजला किंवा ड्रेसला आपण फ्रिल जोडताना डायरेक्ट कापडावर देखील आपण ठेवू शकतो, पण मी आधी अशा प्रकारे फ्रिल तयार करून घेणार आहेत, म्हणजे जोडताना आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. हे बघा, अशा प्रकारची आपली ही फ्रिल तयार झालेली आहे. आता ही फ्रिल आपल्याला या फ्रॉकवर आपल्याला जोडून घ्यायची आहे.
अशा प्रकारे खालच्या बाजूने आपण आधी हे असे ठेवून आधी एक शिलाई टाकून घेणार आहोत. हे बघा, आपली फ्रिल लावून झाली आहे, म्हणजे एक शिलाई आपली टाकून झाली आहे. आता आपल्याला ही फ्रिल अशा प्रकारे फोल्ड करायची आहे, म्हणजे हा जो भाग आहे तो इथे वरच्या बाजूला असा यायला पाहिजे. हे बघा, आणि नंतर इथे यावर आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत आणि परत पुन्हा त्याच्यावर अगदी दोन पॉइंट अंतरावर पुन्हा एक शिलाई आपण म्हणजे दोन शिलाई आपण इथे देणार आहोत. हे बघा, फ्रिल आपली व्यवस्थित अशी लावून झाली आहे. दोन्हीही बाजूच्या शिलाई मी टाकून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर असा हा आपला फ्रॉक तयार झालेला आहे. या फ्रॉकसाठी साधारणपणे एक ते दीड मीटर कापडात हा व्यवस्थित होतो. हा फ्रॉक मी सलवार सॉरी कुर्ती शिवलेली होती, त्यातून उरलेल्या कापडातूनच मी हा शिवलेला आहे, कारण अगदी छोटीशी चिमुकली अशी ही मुलगी आहे ती आहे. खूप सुंदर असा हा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असला तर इथे एखादं पॅच किंवा बटरफ्लाय वगैरे देखील तुम्ही लावू शकतात, पण हा असा देखील खूप छान आहे. डेली यूजसाठी तर खूपच छान आहे, तेव्हा नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.